Maharashtra Live.in इथे बातमी फक्त दाखवली जात नाही, ती लढली जाते. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला टच करा.
नसता केला, ते हरले म्हणून आरोप करतात. ते नेहमीच आहे. भाजप जिंकली तर भाजपचे मशीन बंद झाली होती, मशीन बदलली होती, मग पैशाचा दुरुपयोग झाला, मग व्होट चोरी झाली. म्हणजे त्यांचे ठरले नमुने 10 आणि ते जिंकले ज्या सीटवर, त्या ठिकाणी काय झालं? ज्या ठिकाणी MIMने जिंकलं, ज्या ठिकाणी काँग्रेस जिंकली, ज्या ठिकाणी उबाठा जिंकली, त्या ठिकाणी काय झालं होतं? वेगळी मशीन होती, ती वेगळ्या आयोगाची होती, वेगळ्या सरकारचे पोलीस होते, वेगळ्या सरकारची यंत्रणा होती प्रशासकीय. काहीतरी बोलाची भात बोलाची कडी. निवडणूक हरलाय, निवडणूक हरल्यात ना आम्ही किती हरलो आहे? आम्ही हरत हरत हरलो राहिलो आहे, हरतच राहिलो आहे जीवनभर. 1980 पासून हरत हरतच आलो आहे. पण आम्हीच काय, आम्ही निवडणुकीत जेव्हा पराभव आमचा होतो तेव्हा आम्ही त्यातनं शिकतो आणि शिकल्यातून जिंकतो. आम्ही रडत बसत नाही. ज्या ठिकाणी आमच्या सीट पडल्या त्या ठिकाणी आम्ही अभ्यास करतोय कशामुळे पडल्या. शेवटी आमचं चिंतन आहे, आत्मचिंतन आहे, तिकडं बिनडोकपण आहे. आरोप केलं घरी जायचं.